हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. तर आजचा वार शुक्रवार, आता सायंकाळच होत आली आहे. तर तुम्हा सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि आज वैभवलक्ष्मीचं शुक्रवारचं उद्यापन आहे माझं. तर मी आज लवकर किचनमध्ये स्वयंपाकाला लागली आहे. सर्वात आधी तर खीर करते. लक्ष्मीच्या नैवेद्याला खीर असते. आज शेवटच्या शुक्रवारी खीर खीरीचाच नैवेद्य दाखवता. तर म्हटलं सर्वात आधी खीर करून घेऊ, नंतर स्वयंपाकाला पण लागते. तर सहा वाजेपर्यंत स्वयंपाक होऊन जाईल. आणि बोलता बोलता इकडे दूध ओतू गेलं तर म्हणून गॅस बंद करून दिला मी. आणि आता ड्रायफ्रूट वगैरे कापून खीर बनवून घेते.
खिरीसाठी मी एक तासापूर्वी तांदूळ भिजत घातले होते. ते तांदूळ मी आता उपसून घेतले आणि मिक्सरमधून दळून घेते. बारीक असे इंद्रायणी तांदूळ होते. इंद्रायणी तांदळामुळे ता खिरीला वास छान येतो, म्हणून मी तेच तांदूळ भिजत घातले. आता छान असे बारीक दळून घेते आणि खिरीमध्ये टाकते. त्यामुळे खिरीला असा घट्टपणा येतो आणि अगदी रबडीसारखी खीर होते. छान वाटतं, एकदम भारी झाली होती खीर, एकच नंबर आपली खीर. थोडे ड्रायफ्रूट कापून घेतले.
खिरीमध्ये वरतून जायफळ घातलं ना, एकदम भारी स्वाद येतो खिरीचा. आणि मी थोडं उशिराच घातलं म्हणजे स्वाद टिकून राहतो. एकच नंबर आपली खीर. मस्त खीर उकळते, जायफळ वरून टाकलं. आता बटाट्याची भाजी करून घेते. कुकर पण होतच आलं. तुरीची डाळ होत आली आपली. बटाटे झाले उकळून. आता भाजी करून घेते, नंतर वरणाला फोडणी देते. एकदम मस्त खीर दिसते. आता बघू कशी होते कशी नाही.
कढईत आपली कांदा परतून घेते, मिरची लसूण दळून ठेवलं आहे, बटाटे सोलले, भाजीची सर्व तयारी झाली, अगदी लवकर होऊन जाईल भाजी. तर आजचा वार शुक्रवार. शुक्रवार माझ्यासाठी अगदी स्पेशल दिवस, कारण की उपवास असतो. आपण कसं दिवसभर म्हणतो आज माझा उपवास आहे उपवास आहे, तसंच काही व्हायचं माझं पण. दिवसभर उपवास, फराळ, सॉरी फराळ नाही करत ह्या उपवासाला, पण दिवसभर उपवास असल्यामुळे पोथी पूजा याच्यातच माझा वेळ जायचा आणि संध्याकाळी स्वयंपाक लवकर लागायची स्वयंपाकाला आणि सायंकाळची दिवाबत्ती, कुठे दिवस जाता जात होता कळत नव्हता आणि सवय होऊन गेली होती या सर्व गोष्टीची. पण अगदी मस्त वाटायचं, किती दमलं थकलं तरी अगदी त्या गोष्टीमध्ये आपण असं आनंदाने करत होतो आणि पॉझिटिव्हिटी वाटते. स मागच्या शुक्रवारीच उद्यापन झालं असतं, पण मागचा शुक्रवार पिंपळगावला गेला, म्हणजे माहेरी. जो आपण गावी वगैरे जातो तो शुक्रवार मोजण्यात धरत नाही, म्हणून मी तो शुक्रवार सोडून दिला. उपवास धरला होता पण मोजण्यात नाही पकडला. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, माझा स्वयंपाक होतच आलेला होता.
किचनच्या खिडकीत थोडा अंधार दिसतोय तुम्हाला, पण अगदी सा साडेसहाच वाजले होते, जसं साडेसात आठ वाजल्यासारखे झाले होते, कारण की हिवाळा दिवस असल्यामुळे लवकर अंधार पडत होता, पडलेला आहे. दिवस छोटा आहे असं म्हणतात कुणी पण हिवाळ्यात. आता थोडी थोडी थंडी पडायला पण लागली आहे. माझ्या पोळ्या होऊन गेल्या होत्या, थोड्या दोन चार पोळ्या केल्या, जास्त नाही केल्या मी. आणि आता पुऱ्या तळायचं काम बाकी होतं, तेवढं पुऱ्या तळून घेते म्हणजे नैवेद्य काढायला. स्वयंपाक बऱ्यापैकी होऊन गेलेला होता. आता नैवेद्य काढून घेऊ आणि लवकर स्वय पोथी पोथी वाचायला बसते, म्हणजे आपल्याला ज्या लक्ष्मी येतील आपल्या घरी त्यांच्या स्वागतासाठी तयार राहते मी. नैवेद्य काढून झाले. मी तीन नैवेद्य काढले, एक घरच्या देवांना, एक लक्ष्मी मातेला आणि गाईला. गाईचा नैवेद्य काढून ठेवला. सकाळी गाय दिसली का गाईला नैवेद्य देऊन टाकेल. त्यानंतर मी इकडे जे साहित्य आणलेलं होतं ते बाहेर काढून ठेवलं. म्हटलं आता नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच. सर्वात आधी तर आमच्या शेजारच्या ताई आल्या. आमच्या दोघींचे नावं सेम आहे, त्यामुळे आमचं असंच हसी मजाक चालू होती बोलता बोलता, पूजा त्यांची पूजा करता करता. जसं पुस्तकात सांगितलं आहे त्याप्रमाणेच मी केलं. सात सुवासिनींना बोलावून त्यांचे पाय धुवून कपाळी हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली आणि एक एक पुस्तक दिलं वैभवलक्ष्मीचं, त्याचसोबत लाल फूल गुलाबाचा जो खिरीचा प्रसाद केला होता तोही मी त्यांना दिला. लक्ष्मी मातेचं सर्व भक्तिभावाने केलं तर देवीला दुसरं काय हवं आहे.
घ्या ना, आपण दोन्ही वैशाली, तुम्हीच घ्या. लक्ष्मीने आज नाव घ्यायचं असतं. घे सायली तू पण. खीर ए नाव नाही, नाव नाही बेटा, खीर म्हटली तुला अशी.
लग्नच नाही झालं, मी नाव काय घेऊ?
नाव घ्या ना मावशी खीर
घेते ना बाई, छान आहे
खाऊन बघा आणि मला सांगा बरं कशी झाली.
आणि छान झाले, गोड पण आहे, तुमच्यासारखीच गोड आहे.
आणि हां <laughs> नाही हो, असं नका म्हणू.
हम्म.
आणि तुम्ही आल्या म्हणून माझं उद्यापन पूर्ण झालं बरं का मावशी.
नाही नाही, असू द्या, तुमचे भरभराट असो, तुमच्या कार्याला सिद्धी लागो.
<laughs> खूप छान, तुमचा स्वभाव पण छान आहे. मी आवाज ऐकताच म्हटलं मावशींना बोलून घेऊ, बरं झालं.
हो, तुमची आठवण येते ना बाई, मी आल्यावर तुम्ही दिसल्या नाही का मला असं वाटतं ताई नाहीत घरी.
<laughs> नाही नाही नाही, आणि कसं टेस्ट करता येत नाही ना खिरीची, म्हणून म्हटलं गोड झाली का काय जास्त.
हम्म. नाही नाही, छान झाले, गोड पण झाले, सगळं छान झाले.
हम्म.
चालेल.
प्रसाद येतो देवाचा प्रसाद म्हटलं म्हणजे वेगळाच असतो.
आणि पूजाला पण पाठवा बरं का तुम्ही वरती गेल्यावर. हां,
पाठवते मी तिला.
हळदी कुंकू वगैरे झाल्यानंतर आमच्या गप्पा चालल्या होत्या. खूप दिवसांनी एकत्र जमल्यानंतर असं रिलॅक्स बसलं होतं गप्पा करायला. असे कायम घाईच असते, म्हटलं आज रिलॅक्स बसूया आणि खूप छान गप्पा रंगल्या होत्या आमच्या. एकदम भारी वाटलं. कायम कायम काम असतं, कायम म्हणतो आज घाई आहे, नंतर बोलू नंतर बोलू. आज कुठलंच टेन्शन घेतलं नाही आणि सर्वांशीच या निमित्ताने गप्पाही करता आल्या. आज आपला कार्यक्रम पण छान पार पडला, त्याचे समाधान झालं आणि खूप अशी मनाला चांगली पॉझिटिव्हिटी आली. आज दिवसभर उगला दिवस तसं काम चालू होतं. आत्ताच रिलॅक्स बसली मी आणि झोपायच्याही तयारीत आहे. साडे अकरा वाजले, सर्वजण झोपले. मी आता झोपायच्याच तयारीत आहे. म्हटलं आता तोपर्यंत तुमच्याशी हे पहिले शेअर करते. हे साक्षीला आज तिने ऑनलाईन ऑर्डर केलेले होते ड्रेस, सकाळीच येऊन गेले, पण मला ते दाखवायला वेळ भेटला नाही तुम्हाला. हे बघा, आता तीच ओपन करेल, तुम्हाला नंतर दाखवेल. आणि चला आता मग इथेच व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.